नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
विजयसिंह मोहिते पाटलांच्या भेटीला शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे अकलूजमध्ये. माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. मागील 5 ते 6 वर्षांपूर्वी राष्ट्रवादी सोडून भाजपात गेलेले अकलूजचे मोहिते पाटील पुन्हा एकदा शरद पवार यांच्यासोबत जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर रविवारी सकाळी खासदार शरद पवार व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह अनेक नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या भेटीसाठी अकलूजमध्ये दाखल झाले. मागील महिनाभरापासून मोहिते पाटील काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. भाजपने माढा लोकसभेची उमेदवारी पुन्हा एकदा रणजित निंबाळकर यांना दिल्यानंतर मोहिते पाटील गटाकडून सुरुवातीपासूनच विरोध झाला. त्यांची नाराजी दूर करण्यात भाजपला शेवटपर्यंत यश मिळाल्याने धैर्यशील मोहिते पाटील अखेर शरद पवार यांच्याकडून माढा लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्या दृष्टीने रविवारी सकाळपासूनच मोहिते पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावर कार्यकर्त्यांची गर्दी होत आहे. सायंकाळी 4 वाजता शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत मेळावा होणार आहे. त्या मेळाव्यात मोहिते पाटील आपली भूमिका जाहीर करणार आहेत. तत्पूर्वी सकाळी शरद पवार व सुशीलकुमार शिंदे यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख नेते अकलूजमध्ये दाखल झाले. सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी शरद पवार यांचं विजयसिंह मोहिते पाटील यांनी स्वागत केलं, तर 11 वाजून 20 मिनिटांनी सुशीलकुमार शिंदे यांचं आगमन होताच नंदिनी देवी मोहिते पाटील यांनी स्वागत केलं. यावेळी बळीराम साठे, आमदार जयंत पाटील, माजी आमदार धनाजी साठे, माजी आमदार नारायण पाटील, अभिजित पाटील, संजय कोकाटे, जयमाला गायकवाड, अनिकेत देशमुख, शिवाजी कांबळे, भारत पाटील, रामहरी रुपणवर, संजय पाटील घाटणेकर, चेतन नरोटे आदी प्रमुख नेते उपस्थित होते. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, सोलापूर, अकलूज.